नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा RJ digital या चॅनल. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये या ठिकाणी एक आपले जे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी एक घोषणा केलेली आहे. तर काय आहे ही घोषणा आणि काय आहे ही बातमी, तर या ठिकाणी सर्व या ठिकाणी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला नक्की विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, यामध्ये अजून भरपूर काही अशा महिला आहेत की ज्यांना या ठिकाणी जे लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते आतापर्यंत एक रुपयाही जमा या ठिकाणी झालेला नाही आहे. तर अशा महिलांना नेमकं काय करायचं आहे आणि या महिलांना या ठिकाणी जे पैसे आहेत ते कधी प्राप्त होणार आहेत, तर या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये नक्कीच बघू शकतो मित्रांनो. चला तर भेटूया आपण, चला तर पाहूया आपला हा मुख्यमंत्री साहेबांचा, उपमुख्यमंत्री साहेबांचा व्हिडिओ.
काळजी करू नका, आठवड्याभरात येतील. फक्त एकच माझी विनंती आहे, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की जवळपास 1.5 लाख महिला अशा आहेत की ज्यांचे योजना तर पास झाली आहे, पण त्यांचं जे खातं आहे त्या खात्याचं KYC झालेलं नाही आहे आणि म्हणून त्या खात्यात पैसे चालले नाही आहेत. आमच्या त्या बहिणींना जिल्हाधिकारी महोदय आणि पालकमंत्री महोदय थोडी मदत करून त्यांच्या खात्याचं KYC करून घ्या, जेणेकरून त्यांचे मंजूर झालेले पण पाईपलाईन मध्ये अडकलेले पैसे त्यांच्या खात्यामध्ये जातील. बहिणींनो, काळजी करू नका, एकही बहीण आम्ही अशी राहू देणार नाही की जिच्या खात्यामध्ये दिवाळीची ओवाळणी जाणार नाही. आमच्या प्रत्येक बहिणीपर्यंत हे पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत. तुम्हाला सांगतो बहिणींनो, हा निर्णय घेतला ना, सभागृहामध्ये विरोधी पक्षाचे लोक उभे राहायचे आणि म्हणायचे फसवणूक करताय, पैसे देता येणार नाही, तुम्ही देणार नाही, हे पोचणार नाही, हे खोटं आहे, ही लाच आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहिलात माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी काय सांगितलं आहे व ज्या महिलांना या ठिकाणी अजून जे पैसे आलेले नाहीत त्यांना हे पैसे ऑक्टोबर महिन्यामध्ये लवकरात लवकर देण्याचे या ठिकाणी जे निर्देश आहेत ते माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी दिलेले आहे. चला तर मग व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.